कुबेरेश्वर महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत कुबेरेश्वर महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन गावकऱ्याच्या वतीने करण्यात आले आहे तरी परिसरातील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन पवडेवाडी ग्रामस्थांना यांच्या वतीने करण्यात आले आहे साध्य कुबेरेश्वर महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे ही जी प्राणप्रतिष्ठा आहे सर्व भावीभक्तांच्या कल्याणार्थ होणार आहे तरी सर्व भाविकांनी आजपासून सुरू होणाऱ्या मा कुबेरेश्वर महादेव मंदिर येथे सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रमासाठी सुरुवात झालेली आहे या कार्यक्रमाच्या मंगल प्रसंगी गणपतीचं पूजन होत आहे गणपतीचं पूजन गाईचं पूजन पापहर्ता श्री महाविष्णूचे पूजन होत आहे वाचन नावाचा विधी पूजन वसोर्धारा नांदीश्राद्ध नावाचा विधी होत आहे यानंतर मूर्तीचे जलाधिवास होणार आहे आजच्या या प्रथम दिनी मंगल आरतीहून कार्यक्रमाची परिपूर्तता होणार आहे नंतर दुसऱ्या दिवशी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी प्रातकाळी गणपतीचे स्मरण स्थापित देवता पंचोपचार पूजन मूर्तेचं धान्यादिवास स्नपनविधी होणार आहे मंगल आरतीहून सर्व भावी भक्तांनी द्वितीय दिनासह तृतीय दिनाचासुद्धा लाभ घ्यावा आणि तृतीय दिवशी प्रातःकाळी ठीक सकाळी नऊ वाजता महादेव आणि नंदिकेश्वर या दोन्ही देवतांची पूर्ण पावडवाडी ग्रामातनं मिरवणूक होणार आहे त्याचनंतर महादेवाची प्राणप्रिष्ठापूर्वक न्यासविधी होणार आहेत यज्ञाची पूर्णाहून श्रेयदान होऊन मंगल आरती होणार आहे त्यानंतर ठीक दुपारी बारा वाजता कीर्तन होणार आहे कीर्तन व महाप्रसादाचा सर्व पावडवाडी ग्रामस्थजन किंवा नंद नांदेड येथील सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद व कीर्तनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती जय गावकऱ्याच्या वतीने संपूर्ण पावडेवाडी येथील कुबरेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सर्व गावकरी मंडळी व पंचक्रोशीतील भाविक भक्तांना नम्रतेची विनंती आहे सर्व उपस्थित एकोणतीस तारीख गावातील मिरवणूक होणार आहे तरी मिरवणुकीला व कीर्तनाला महाप्रसाद उपस्थित रहावे सर्वांना नम्रतेची विनंती